मैत्रिणींनो, तर हे आरीवर्क मी हातावरती आपल्या साध्या सुईने केलेले आहे. तर साध्या सुईने सुद्धा सोपं करता येते, असं नाही की आपल्याला ह्याच सुईनं करावं म्हणून. तर ह्या सुईनं कशा काही काही वेळेस त्रास पण होतो, त्याच्यामुळे मी हे पूर्ण ही डिझाईन जे आहे ना पूर्ण साध्या सुईनं बनवलेले आहे. हे पहा. तर नेक्स्ट टाइम तुम्हाला मी साध्या सुईने कसे बनवायचे ते सुद्धा दाखवेन आणि कधी कधी या सुईने सुद्धा बनवलेले दाखवेन तुम्हाला. तर हे पहा मी कसं बनवलेलं आहे. हे नीट फिक्स केलेलं आहे, ह्याच्यामध्ये डोली पॅच घालायचा आहे आणि हा वर्क बनवलेला आहे. तर कशी वाटली डिझाईन मला सांगा नक्की कमेंटमध्ये. जर नवीन कोण असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. अगदी सोप्या आणि कमी वेळामध्ये डिझाईन झालेली आहे, जास्त हेवी सुद्धा नाही आहे डिझाईन ही. ही बाहीवरती येते, पाठीमागला पॅच आहे आणि हा अजून एक बाही आहे. हे कसे झालेले आहे. ह्या सुईने फार उशीर लागतो, त्याच्यामुळे मी साध्या सुईने बनवलेला आहे.